मंडळी नमस्कार, मी विनोद रायकर. मी आता पिंपळवंडी गावामध्ये आहे. आपण अनेक गावागावामध्ये भटकंती करत असतो, खरं तर अनेक गावगावची संस्कृती जाणून घेत असतो. आज माझ्याच गावात आहे मी आणि या ठिकाणी पिंपळवंडी गावातील वाघपट्टा या ठिकाणी ह्या सर्व या वाघपट्ट्यातल्या महिला आहेत. आणि कोणत्या देवाची यात्रा होती?
खंडोबा.
खंडोबा देवाची यात्रा आहे आणि आज चैत्र पौर्णिमा आहे ना?
चैत्र
हा, चैत्र पौर्णिमा आहे आणि त्या निमित्तानं ह्या वाघपट्ट्यामध्ये यात्रा भरत असते आणि ह्या यात्रा उत्सवाच्या निमित्तानं ह्या महिलांनी खरं तर झांज पथक या ठिकाणी हा खेळ सादर केलेला आहे. आणि तर आज या वाघपट्ट्यातील या महिलांनी या ठिकाणी झांज पथक बसवलं होतं आणि हा खेळ देखील सादर केला होता. आपल्याबरोबर या ताई आहेत. ताई, तुमचं नाव सांगा.
रेश्मा गणेश वाघ.
खरं तर गेल्या वर्षी या सर्व महिलांनी लेझिमचं पथक बसवलं होतं आणि आपल्या यात्रोत्सवाच्या निमित्तानं या ठिकाणी त्यांनी ते सादर देखील केलं होतं.
लेझीम बसवलं
दरवर्षी नवीन नवीन उपक्रम खरं तर राबवता तुम्ही.
हो.
आज यावर्षी तुम्ही झांज पथक बसवलेलं आहे, काय सांगाल?
मागच्या वर्षी लेझीम बसवलं होतं आम्ही, आता वेगळं काहीतरी झांज आणि पारंपरिक खेळ आहे, सगळ्यांना माहिती पुढच्या पिढीला पण किंवा आपल्याला पण, म्हणून ते आम्ही केला प्रयत्न झांज
हो.
आणि महिला खूप उत्सुक
आणि सगळ्या महिला आमच्या उत्सुक आहेत म्हणून मग ते झालं आमचं.
बरं, किती महिला आहेत?
24 आहेत सगळ्या.
मी डीजेचा आवाज येतोय त्यामुळे आपला आवाज येतोय का मला माहित नाही, पण या ठिकाणी या महिलांनी खरं तर एक अतिशय स्तुत्य असा उपक्रम राबवलेला आहे. आता नेक्स्ट इयर काय करणार आहे मला माहित नाही. नेक्स्ट इयर काय संकल्पना असणार आहे?
वेगळी असेल आता.
वेगळी संकल्पना काय सुचवलंय का?
नाही, असं काही नाही, पण सगळं करू प्रयत्न, अजून काही ठरलेलं नाही आमचं.
हा. तर या आहेत पिंपळवंडी गावच्या महिला आणि यांनी आज बसवलेला आहे झांज पथक आणि या ठिकाणी सादर केलेला आहे. धन्यवाद.
सगळ्या वाघपट्ट्यातल्या महिला असतील त्यांनी गेल्या वर्षी आमच्या लेझीम पथक फुलं होतं त्यांच्या संकल्पातून या वर्षी, कारण ही परंपरा पुढं चालू ठेवण्यासाठी आमच्या महिलांनी स्वतः स्वतः त्यांनी प्रयत्न करून हे झांज पथक ठेवले आणि हे झांज पथक त्यांच्या मनाने त्यांनी आपल्या आमच्या सगळ्या जेंट्स असतील ते एकही जेंट्सच्या म्हणजे पुढं पहिले जे आमचे पुरुष करायचे, पहिले लेझीम पुरुष करायचे, पण आता महिलांनी पण काहीतरी कार्यक्रम करीत राहावा. महिलांना 50% आरक्षण मिळत असताना महिला कार्यक्रम चांगले राबवित असतात. मळाबाईच्या यात्रेच्या निमित्ताने पण महिला म्हणले आम्ही झांज पथक करणार एक कार्यक्रम.
जयकोट.